रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. मी आणि माझे मित्र आज आम्ही सर्व चाललोय संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी. ते पण आज 2 जुलै हडपसर ते saswad पायी दिंडीसाठी. आता आम्ही आहे कात्रजमध्ये आणि इथून पुढे आपण जाणार आहे देवाची उरुळी या ठिकाणी आणि तिथून आपण चालत दिंडीबरोबर जाणार आहोत. आणि या दिंडी सोहळ्यासाठी आज माझ्याबरोबर आहे माझे परम मित्र शुभम दादा, दिनेश दादा आणि अक्षय दादा.
रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही देवाची उरुळी ते saswad या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी जात आहोत. तर यावर्षी आमचं 8वं वर्ष.
पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.
एकच रंग, एकच रंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. मनी लागे आस भेटिया मै बाप, अंतर सरून आली सारी लेकूर. मनी लागे आस भेटिया मै बाप, अंतर सरून आली सारी लेकूर. भेद विरला भेद सजला, अंतरंगी उरला एकच रंग, एकच रंग, एकच रंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला श्रीरंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, रंगा विठ्ठला, shrirangavitthala. Panduranga Vitthala, Panduranga Vitthala, Ranga Vitthala, shrirangavitthala. Panduranga Vitthala, Panduranga Vitthala,
Panduranga Vitthala, Panduranga Vitthala,
Panduranga shrirangavitthala
Panduranga Vitthala Shriranga Vitthala.
रस्ता आता चौपदरी आहे. चालणाऱ्यांनी डाव्या हाताने चालायचं, उजव्या हाताला गाड्यांना रस्ता द्यायचा. परवा दिवशी सकाळी 7 वाजता निघायचं.